हॅलो, कोण बोलताय?
अबे पांड्या, मी तुझी बहीण, मोठी बहीण बोलत आहो.
हा, बोल ना ताई.
मी उद्या येत आहो, तर तू बस स्टॉपवर येशील.
ताई, एक विचारू का?
हा, बोल.
ताई, तू या मैत्रिणीचे नंबर घेऊन दे ना व.
भोसडीच्या, थोडा तरी सुधार. ठेव बकऱ्या फोन.
ए आई. हा, बोल ना रे बापू. उद्या नाही का तुमची पहिली ओलाद येत आहे.
बकऱ्या, शिद शिद म्हणणं बे, पलक येत आहे म्हणून.
हो, तेच बकरी येत आहे.
भोसडीचा पांड्या, तू तर मेला बे. पांडू, ए पांडू, ये ना रे.
ताई, दे ना व एका तरी मैत्रिणीचा नंबर.
बकऱ्या, थोडा तरी सुधार. मी नाही देत, जा, का करते कर.
ये मग एकटी.
पांडू, तू भोकात जा. आई, ए आई, मी आली. हे बघ कोण होईत.
मास्तर तुम्ही?
पांड्या, हे बघ ते भाऊजी.
ए गेंड, ह्या गेंड्याले मी भाऊजी नाही मानत. बे पांड्या, थोडी तरी इज्जत ठेव ना बे. इज्जत ते तुई, तू ना मये पेपर मध्ये मार्क तरी वाढवले का? मी तू इज्जत ठेव, हट. भोसडीच्या, तू अभ्यासच नाही करत तर उपडाले मार्क वाढव. कोण चिवट्या होय बे लग्न लावून देणार? मी होय. बाबा, तुम्ही? हो, मी होय लावून देणार लग्न. काऊन जी, काऊन लग्न लावून दिलं ह्या गेंड्यासोबत हिचं लग्न? अबे पांड्या, चांगला कमवते, चांगला पैसेदार माणूस आहे ह्या, आणि तुये चांगले मार्क वाढवून देते ना बे, थोडा तरी विचार कर. आंबा मार्क वाढवते साला, सगळ्यात जास्त मास हे राग करते भोसडीचं गेंड. अबे तू इकडे थोडसा. मी नाही जी इकडं, तुम्हीच ये इकडं. मी दोघे नाही का त्या रूम मध्ये जावा बरं. हा, बोला जी. अबे मी का म्हणतो पहिला ऐक, मी नाही का जाणून बुजून हिचं लग्न लावून दिलं, मग तिचा चांगला पैसा लुटू आणि नाही का तुझे चांगले मार्क वाढवून देतो ना बे. बोर्डात तुझे सुरू व्हावंस आहे ना, मार्क वाढवून देतो ना. का हो का जी, खरंच मार्क वाढवून देता? ठीक आहे, लग्न झालं तर झालं, ठीक आहे.